शेतकरी बंधूंनो, पोळ्याच्या अमावस्येनंतर कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात बोंडअळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्यामुळे शेतकरी बांधव पोळ्याच्या अमावस्येनंतर फवारणी करतात. पोळ्याच्या अमावस्येनंतर फवारणी का करावी हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, परंतु कोणती फवारणी करावी त्याबद्दल पुरेपूर शेतकऱ्यांना माहिती नाही. मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येनंतर जी आपण फवारणी करणार आहे त्यामध्ये अळीनाशक आणि अंडीनाशकाचा वापर करणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर सध्या जी कपाशी आहे पाते अवस्थेत आहे, पातेगळ होऊ नये, पात्यांचं रूपांतर बोंडात व्हावं त्यासाठी देखील मी तुम्हाला औषधं सांगणार आहे. मित्रांनो, आपण अंडीनाशक आणि अळीनाशक घेत असताना मार्केटमध्ये जे प्रोफेक्स सुपर आहे त्याचा वापर तुम्ही प्रति वीस लिटर पंपसाठी चाळीस एम एल करू शकता किंवा जे ॲम्प्लिगो आहे ॲम्प्लिगोचा वापर पंधरा मिली प्रतिपंपसाठी करू शकता किंवा इमामेक्टिन बेन्झोएटचा देखील वापर करू शकता पंधरा ग्राम प्रतिपंपसाठी किंवा मित्रांनो आदामा कंपनीचं जे बॅराझाईड आहे त्याचासुद्धा वापर तुम्ही तीस एम एल प्रतिपंपसाठी करू शकता. किंवा मित्रांनो, जर तुम्हाला जास्त खर्च करायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही कोराजेन देखील आठ एम एल प्रतिपंपसाठी वापरू शकता. मित्रांनो, त्याबरोबर आपल्याला आपल्या कपाशी पिकामध्ये पातेगळ होऊ नये त्यासाठी आपल्याला एक टॉनिक देखील घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही जे टाटा बहार आहे, टाटा कंपनीचं टाटा बहार चाळीस एम एल प्रतिपंपसाठी घेऊ शकता आणि त्याबरोबर आपल्याला तीस ग्राम प्रतिपंपसाठी जे वीस टक्क्यावलं बोरॉन आहे ते बोरॉन देखील घ्यायचं आहे. कारण मित्रांनो, बोरॉन घेतल्यामुळे आपल्याला पातेगळ आहे, जी पातेगळ होणार आहे ती आपल्याला अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये होणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला आपल्याला एक अत्यंत चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक घेण्याची आवश्यकता आहे. कारण जे पात्याचे देठ असतात त्या पात्याच्या देठावर जे आळी आहे, आळींना डंक मारल्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव होतो. त्या बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर पातेगळ पाहायला मिळते. त्यामुळे बुरशीनाशक घेणंसुद्धा गरजेचं आहे. आता बुरशीनाशक घेत असताना तुम्ही कस्टोडिया घेऊ शकता किंवा मित्रांनो त्यामध्ये फॉलिक्युअर घेऊ शकता किंवा एखादं साधारण साप नावाचं बुरशीनाशक घेऊ शकता किंवा ॲमिस्टॉर टॉप असेल किंवा टिल्ट असेल यासारख्या बुरशीनाशकाचा देखील वापर तुम्ही करू शकता.